शुभमकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुविनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला बघून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळवा मध्यान्ह रात दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार गोपाळ कृष्णापाशी. दीपक ज्योती हा परब्रह्म दीपक ज्योती जनार्दनम दीपहार तुम्ही पापम संध्यादीपम नमस्तुते. अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती इष्टदर्शन इष्टान्न शत्रुनाच पराभव. मूले तु ब्राह्मणरूपाय मध्ये विष्णुरूपिणी हा अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः.
हे संध्याकाळी म्हणण्याचे देवाचे श्लोक आहे. दिवा लागण्याच्या वेळेस लहान मुलांना देवापुढे हात जोडून बसवावे व त्यांच्याकडून शुभमकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, दिव्या दिव्या दीपत्कार दिव्याला बघून नमस्कार हे सर्व म्हणून घ्यावे.